आयर्विन शेजारील नवीन पुलाचा उर्वरित प्रश्न लवकरच मार्गी, पद्माकर जगदाळे. बांधकाम मंत्र्यांशी चर्चा, कार्यकारी अभियंत्यांना तात्काळ कार्यवाहीची सूचना. SANGLI दिनांक 9/1/2024. आयर्विन शेजारील नवीन पुलाचे काम गेले काही महिने रखडले आहे. यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे व जनसुराज्यचे समित कदम यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांची भेट घेतली. बांधकाम मंत्र्यांनी कार्यकारी अभियंत्यांना तात्काळ सर्व पूर्तता करून काम सुरू करण्याच्या सूचना दिल्या. आयर्विन पुलाजवळ नव्याने बांधण्यात येत असलेल्या पुलाचे काम गेले काही महिने पूर्णतः बंद पडले आहे. SANGLI व सांगलीवाडी दरम्यानची वाहतूक सुरळीत व्हावी या हेतूने हा पूल उभा करण्याचे काम सुरू आहे. मात्र काम पूर्ण न झाल्याने अडचणी निर्माण होत आहेत. याबाबत राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री रवींद्र चव्हाण यांची भेट घेऊन चर्चा केली. तसेच उर्वरित निधीसाठी काम रखडल्याचे निदर्शनास आणून दिले. यावर मंत्री महोदयांनी बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता क्रांतिकुमार मिरजकर यांना बोलवून ताबडतोब काम सुरू करण्याच्या सूचना दिल्या. त्यासाठी काही अनुषंगिक कार्यवाही गरजेची आहे, ते लगेच करून घेण्याच्या सूचना केल्या. तसेच उर्वरित निधीच्या अर्थखात्यातील प्रस्तावासाठी पद्माकर जगदाळे यांनी पाठपुराव्याची हमी दिली. तोपर्यंत काम सुरू करण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. यावेळी आमदार सुधीर गाडगीळ, जनसुराज्य प्रदेशाध्यक्ष समित कदम, नितीन चव्हाण, जयंत जाधव आदी उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Sangli.